आजच्या एपिसोडमध्ये अर्जुन आश्रमात पाऊल टाकतो आणि सरळ निर्णय घेतो, सायलीच्या भूतकाळाचं रहस्य उलगडायचंच. तो म्हणतो या गाठोड्यामध्ये नक्कीच काहीतरी आहे, पण त्याला कल्पना नाही आत दडलंय आयुष्य बदलणारं गुपित. आणि जर तुम्हाला हे गुपित सगळ्यात आधी कळायला हवं असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Atul Talk चॅनेल, कारण खरी कथा तर इथेच सुरू होते. अर्जुन, चैतन्य आणि कुसुम तिघं मिळून एक एक गाठोडं तपासायला लागतात. प्रत्येक गाठोडं उघडताना आश्रमभर तणाव वाढतो, पण धक्का बसतो जेव्हा सायलीचं सामान कुठेच दिसत नाही. त्याचवेळी अजून मोठा ट्विस्ट, प्रियाचेही गाठोडे देखील गायब. अर्जुनच्या डोळ्यांमध्ये प्रश्नच प्रश्न, कोण लपवतंय हे पुरावे आणि का? इकडे कल्पना समोर येते की अस्मिता आणि प्रतापचं रागावणं हे फक्त नाटक होतं आणि त्यामागचा खरा मास्टरमाइंड म्हणजे अर्जुन. गाठोडे गायब झाल्यामुळे अर्जुनचा संशय आता थेट प्रियावर. काय खरंच प्रियानेच हे सामान लपवलंय? सायलीच्या आईबाबांबद्दल काही पुरावे दडवले गेलेत का? आता प्रश्न असे, अर्जुनला त्या आश्रमात काही संकेत सापडतील का? आणि जर प्रियाने गाठोडं लपवले असेल तर ती काय दडवते? पुढचं सत्य चुकवू नका. पाहत राहा tharla thermal आणि सबस्क्राईब करा Atul Talk चॅनेल.